आपण प्रवास करत असताना वाटेत कुठेतरी असं आपल्याला झाडाझुडपामध्ये किंवा घाट परिसरामध्ये अशा प्रकारचे माकडं आपल्याला दिसतात. या वन्यजीव प्राण्यांसाठी आपण एक छोटीशी मदत म्हणून आपल्याजवळचा जो खाऊ असेल तो खाऊ त्यांच्यासाठी द्यावा व पाणी असेल तर पाण्याची व्यवस्था करावी. कारण काय होतं आहे, सध्याच्या काळात वृक्षतोडला भरपूर झाल्यामुळं यांच्यासाठी फळांची व्यवस्था होत नाही आहे वेळेच्या वेळी. त्यामुळं आपल्याकडून ह्यांना एक छोटीशी मदत व्हावी असं प्रवासात असण्या प्रत्येक व्यक्तीने थोडी थोडी मदत केली तर या वन्यजीव प्राण्यांच्या आयुष्यावरती खूप चांगला परिणाम होऊ शकतो. आणि अतिशय थोड्या प्रमाणात, असं काही भरपूर खायला लागत नाही त्यांना. आपल्याजवळ जे गाडीत ते थोडंफार शिल्लक असेल ना खाऊ, तो खाऊ जरी त्यांना दिला तरी ते त्यांना तेवढं त्यांच्यात पोट भरू शकतं. आणि पाण्याचे एक दोन बॉटल असतील तर एक दोन बॉटल जर ते त्यातून कट करून आपण ठेवलं का नाही तरी त्यांना पाणी मिळू शकतं. एक आपल्याकडून छोटीशी निसर्गाला देणगी म्हणावी अशा प्रकारचं सगळ्यांनी मदत करावी एवढीच अपेक्षा आहे सर्वांना. प्रवासात असताना तेवढंच आपल्याला थोडंसं मनाला थोडं सुख लागतं कुठेतरी आपण चांगलं काम केल्याचं. आणि असं तर गाडीतला थोडा छोटा मोठा खाऊ आपण सहज फेकून देतो खराब होईल म्हणून, तो जरी खाऊ त्या वन्य प्राण्यांसाठी दिला तरी खूप चांगलं होतं आहे आपल्यासाठी.